नमस्कार, welcome to Sugran Katta. Me chef Pooja Bodke. Friends, आज मी तुम्हाला अचारी स्टाईल असे आलू स्टार्टर दाखवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे स्टार्टर तर आहेच, पण तुम्ही मुलांना ॲज अ टिफिनमध्ये देऊ शकता, पोळी भाजी म्हणून देऊ शकता. अतिशय चटपटीत अशी रेसिपी आहे. चला तर मग बघूया अचारी आलू स्टार्टरसाठी काय काय साहित्य लागेल. तर इथे अचारी आलूसाठी मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत. हे जरा मोठ्या साईजचे बटाटे आहेत आणि ह्याचे सालं वगैरे काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता ह्याला मी कापून घेत आहे. जरा मोठे आणि लांबट तुकडे करायचे आहेत. पाहू शकता या पद्धतीने कटिंग करून घेते. हे अशा पद्धतीचे तुकडे हवेत, खूप पातळ नाही किंवा खूप जाड नाही. या पद्धतीने सर्व पीसेस मी कापून घेते. आता हे सर्व बटाटे मी कापून पाण्यामध्ये ठेवले जेणेकरून हे काळपट होऊ नये. इथे मी मोठ्या साईजचा बटाटा वापरलेला आहे, पण जर तुमच्याकडे मोठ्या साईजचा बटाटा नसेल तर मीडियम साईज किंवा लहान साईजचे तीन बटाटेसुद्धा घेऊ शकता. अराउंडिंग हे दोनशे पन्नास ग्राम म्हणजेच की पाव किलो बटाटे आहेत. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यात साधारण एक टेबलस्पून धणे घेत आहे. हे अख्खे धणे आहेत. अर्धा टेबलस्पून बडीशेप आहे, अर्धा टीस्पून जिरं आणि साधारण एक लालचुकी मिरची घेत आहे. आणि रंग आणि चव दोन्ही खूप छान येते. याची जाडसर अशी भरड रेडी करून घेणार आहे. तर फ्रेंड्स बघू शकता मी याला पल्समध्ये ग्राइंड केलेला आहे जेणेकरून हा मसाला जाडसर राहील. बघू शकता मी तुम्हाला छान झूम करून सुद्धा दाखवते हा कसा दिसतोय. ही अशा पद्धतीची जाडसर भरडच हवी आहे तरच त्याला तो एक अचारी फ्लेवर कॅच होईल. आणि ह्याचा जो सुगंध आहे तुम्हाला केल्याशिवाय कळणार नाही. एकदा तरी ही achari aloo स्टार्टर करून नक्की बघा आणि मला फीडबॅक द्या. आता इथे कढई छान गरम झालेली आहे. यात मी दोन मोठे चमचे तेल टाकत आहे आणि अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर थोडासा हिंग, अगदी पाव टीस्पून सारखा.
आता मी ह्यावरती बटाट्याच्या फोडी टाकून घेत आहे आणि छान परतवून घेणार आहे. इथे मी मसाला आधी टाकणार नाहीये, नाहीतर तो जळेल. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं मीठ टाकून घेते, जेणेकरून बटाट्याला छान चव येईल. मीठ टाकल्यावर छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर तेलामध्ये थोडेसे मेथीचे दाणे पण टाकू शकता. माझी मुलं खाणार नाहीत म्हणून मी नाही टाकत. अचारीचा एक हलका कडवटपणा असतो, तोही खूप छान लागतो. आता छान परतवून झालेला आहे. मी झाकण ठेवून साधारण चार ते पाच मिनिट याला वाफेवर ठेवते, जेणेकरून बटाटे थोडेफार शिजायला येतील. साधारण चार ते पाच मिनिट झालेले आहे, बघू शकता. जरा मी परतवून बघते. अजूनही थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घ्यावे लागतील, कारण इथे मी बटाटा तळून घेत नाहीये, तर तेलावर परतवून घेते. तरीही तो छान क्रिस्पी थोडासा झाला पाहिजे, कारण स्टार्टर आहे तर ते तितके क्रिस्पी थोडंसं असेल तरच मजेदार लागेल. पुन्हा एकदा झाकण ठेवून साधारण चार ते पाच मिनिट मी पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. मी यात कुठलाही मसाला न टाकताच झाकण ठेवत आहे, हे लक्षात असू द्या, कारण मसाले जर ह्या स्टेजला मी टाकले तर ते जळल्यासारखे लागू शकतात. पुन्हा चार ते पाच मिनिटांनंतर मी झाकण उघडून बघते. बघू शकता छान असा लालसर रंग आलेला आहे. आता थोडासा छान सोनेरी रंग आला पाहिजे. आणि एखादा बटाटा दाबून पाहते मी, तर शिजला आहे हा. आता ह्यावर मी मसाले टाकणार आहे. लाल तिखट अर्धा टीस्पून, हळद पाव टीस्पून, त्यावरती आपण जी मसाल्याची भरड केलेली होती, धणे, बडीशेप, लाल मिरची वगैरे, हा मसाला टाकून घेतला आहे. आता इथे जे मी मेथी दाणे वापरले नाही आहे, तरी मला जो हलका कडवटपणा हवा आहे तर त्यासाठी मी कसुरी मेथी वापरणार आहे. अर्धा टीस्पून कसुरी मेथी टाकते. अगदी अर्धा टीस्पून गरम मसालाही टाकते. मीठ ऑलरेडी आपण टाकलेलं आहे म्हणून मी पुन्हा एकदा टाकणार नाही आहे. आता छान याला मिक्स करून घेते.
इथे स्टार्टर असल्यामुळे मी लाल तिखट जरा कमी वापरलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी आंबटपणासाठी, कारण अचारी आहे तर हलका आंबटपणा पण हवाच, मी इथे टोमॅटो केचप वापरणार आहे. पण तुम्हाला जर टोमॅटो केचप नको असेल तर तुम्ही दही किंवा मग लिंबाचा रस वापरू शकता, पण दह्याने ते सॉगी होतो. लिंबाचा रस तुम्ही हवं तर वापरू शकता, पण मी शक्यतो टोमॅटो केचप वापरते. तुम्ही ह्या स्टाईलने एकदा करून बघा, खूपच छान लागते. एकदा छान मिक्स करून घेते आणि जो सुगंध सुटलाय किचनभर, आहा हा. तुम्ही हे स्टार्टर म्हणून सुद्धा सर्व करू शकता किंवा एखाद्या पोळीमध्ये रोल करून सुद्धा मुलांना खायला देऊ शकता. ब्रेडबरोबरही छान लागते. आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून मी एक वाफ काढते फक्त, म्हणजे मसाले छान एकजीव होतील, सर्व फ्लेवर बटाट्यामध्ये उतरतील. एक मिनिट झालेला आहे, छान दणदणीत वाफ आलेली आहे. तर रेडी आहेत achari aloo starter. ही माझी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला आवडली असेलच तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबची जरी एक बेल आयकॉन असेल तोही प्रेस करा, म्हणजे माझ्या ऑल अपकमिंग व्हिडिओचं तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल. तर फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.